नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. आम्ही चार पाच दिवसांपूर्वीच याच स्तंभात एक वाक्य लिहिले होते. तेव्हा आम्ही असे लिहिले होते की त्यांचाही विजय आणि यांचाही विजय. त्याप्रमाणेच आज तेही जिंकले आणि हेही जिंकले. त्यामुळेच आमचे शब्द आज अक्षरशः खरे ठरलेले आहेत. आज सायंकाळी जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला मोठे यश मिळालेले आहे, कारण गेले पाच दिवस मंत्रिमंडळाने आणि विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखालील उपसमितीने जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या, बहुतेक सर्व मागण्या मान्य केलेल्या आहेत. ज्या गोष्टी अशक्य वाटत होत्या आणि हे आंदोलन चिघळत आहे असे काल सायंकाळपर्यंत वाटत होते, त्या आंदोलनाची सांगता आज अतिशय उत्तम प्रकारे विजयोत्सवामध्ये झाली, हे खूप महत्त्वाचे आहे. मराठा समाजाच्या मागण्या आणि त्यासाठी जरांगे पाटील यांनी ज्या पद्धतीने सर्व सूत्र हलवली आणि मग आपल्या समाज बांधवांना योग्य न्याय मिळवून दिला, त्याबद्दल जरांगे पाटलांचे जेवढे कौतुक करावे तेवढे कमीच होईल. पण त्याचवेळी सरकार पक्षाने अत्यंत कौशल्याने कायदेशीररित्या कुठलाही अडथळा येणार नाही असे अध्यादेश काढून मराठा समाज आणि त्यांच्या नेत्याला कुठल्याही प्रकारे अडचण येणार नाही याचा कडेकोट बंदोबस्त केला. या सर्व गोष्टींच्या मागे मुख्यमंत्र्यांचे अतिकौशल्य, गठीत केलेल्या उपसमितीचे मराठा समाजाच्या मागणीसाठीचे सकारात्मक धोरण आणि त्यासोबतच सरकार व आंदोलन यांच्यातील दुवा म्हणून उपसमितीने केलेली यथायोग्य शब्दावली याला आणि त्यांच्या कृतीला महाराष्ट्राची जनता धन्यवाद देईल. आंदोलन कोणतेही असो, त्याला किती तापवावे आणि त्याला कुठे थांबवावे, या दरम्यान आपल्या अनुयायांना कसे आवरावे याचे संपूर्ण नियोजन आंदोलक आणि त्यांचे नेते जरांगे पाटील यांनी ज्या पद्धतीने केले त्याला कुठेच तोड नाही. ज्या जरांगे पाटलांना त्यांच्या तालुका आणि जिल्हा बाहेर कोणीही ओळखत नव्हते, ते मराठा समाजाचे आता कंठमणी झालेले आहेत. गेल्या अनेक वर्षापासून भावनापूर्ण लढाई लढून आजचा सोन्याचा दिवस दाखवून मराठा समाजाला न्याय मिळवून त्यांनी दिला आहे. त्याबद्दल भविष्य काळात जरांगे पाटील या देव माणसाची आंदोलनाच्या इतिहासात नोंद केली जाईल. याबरोबरच महाराष्ट्र सरकारने हे प्रकरण ज्या पद्धतीने हाताळले तेही प्रशंसनीय आहे. या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दुसऱ्या बाजूकडून कंठमणी ठरतात, कारण सरकारने जरांगे पाटील यांना मुंबई बाहेर का थांबवले नाही, खारघरमध्ये असलेल्या मैदानावर त्यांची व्यवस्था का केली नाही, असे प्रश्न अनेकांनी उपस्थित केले. पण खारघरपेक्षा गोडघर म्हणून आझाद मैदानाची नोंद करण्यासाठी सरकारने जरांगे पाटील यांना मुंबईत स्थान दिले असावे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी सर्व समाजासाठी काम करावयाचे आहे असे त्यांनी आज नागपुरात पत्रकारांशी बोलताना सांगितले.
कधी कधी टीकेला धनी व्हावे लागते तर कधी कधी फुलांचे हार गळ्यात पडतात, हे त्यांचे प्रतिपादन खूप बोलके आहे. सर्वांना जे मागेल ते देणारी मुंबापुरी या आंदोलनाच्या निमित्ताने सर्वांनाच पावली, सर्वांनाच भावली. याबद्दल जरांगे पाटील यांचे आणि महाराष्ट्र सरकारचेही मनापासून अभिनंदन. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.